बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला आपण सुरुवात करूयात अरहम सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं अभिवादे मी। स्वाखातो भगवता धम्मो धम्म नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावतसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभमपराधं कमतु मे भन्ते द्वितीयंपि औकाश वन्दामि भन्ते द्वारतयनं कथं सभमपराधं क्षमतु मे भन्ते वन्दामि भन्ते द्वारतय कथं सभमपराधा कमतु मे भे ओकास अहं भे त्रिसरणेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील दैत मे भे द्वितीहं भे त्रिशेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील दैत मेभते तथ्यमपी ओकाश अहंभतेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील दैत मेभंचे नमोतसगवतो नमो संमा भगवतो नमोतसगवतो सम्मा संबुद्धस नमो नमोतः भगवतो अर्हतो सम्मासं बुद्धस्य बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्घं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि सङ्घं शरणं गच्छामि तथ्यं विबुद्धं शरणं गच्छामि तथ्यं विधम्मं शरणं गच्छामि तथ्यं सङ्घं शरणं गच्छामि पाणातिपाथावेरमणि शिक्खापदं समाधियामि अदीनदानावेरमणि शिक्खापदं समाधियामि कामेषु मिच्छचारावेरमणि शिक्खापदं समाधियामि मूषावादावेरमणि शिक्खापदं समाधियामि सूरामेरयमजपमादठानावेरमणि शिक्खापदं समाधियामि साधु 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 कुवनगन्धं गुणुपेथमेथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुयेन मेथेन लभामि मोखं पुलायति यथा कायो तथा यातिविनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूजयेज पूजनियन्तं पूजावासर्णमुत्तमम् घनसारपदितेन दीप्पेन तं धनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगन्धिकाय वदनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं बुद्धं धम्मं च सङ्गं सुगततनभुवा धातु धातुवधातुगभे लङ्काय जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सव्यबुद्धसबिम्बे केशलोमादि केशलो वन्दे सभ्येऽपि बुद्धं दशबलतनुजं बोधि चेतियं नमामि वन्दामि चेतियं सभ्यसभ्यठानेषु पतिस्थितं शारीरिकधातुमहाबुद्धिबुद्धरूपं सकलं सदा एषमूल्य निषीनोसारी विजयाखा पत्ुसभयूत सत्था वंदे तं बोधिपादपे ते महाबोधिलोखनाथेन पूजिता पिते नमसा बोधिराजा ते बोधिराजा ते बोधिराजा ते इति पिशो भगवार्हं सम्मासंबुद्धो सम्पन्नो सुगतो लोकविधुवानुत्तरो पुरिषधम्बसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च बुद्धा अनागथा वचुपन्ना बुद्धा, अनाग बुद्धा वन्दामि सब्बधा නත්থති මේ සරණ අයියං බුද්ධෝ මේ සරණංවරං ඒතේ න सච්‍ය වජ්්‍යන හෝතුමේජයි මංගලං බුදතමංගේ නවන්දේ හං පාදපර්ශිුවරුත්තමං බුද්ධයෝ කළිතෝදො සෝ බුද්ධෝ කමතුතම්මමං එංකින්जीීරතනංලෝකෙ විද්ජති විවිධාපතු අරතනං බුද්ධ සමානත්තිී තස්මා ස්වथී භාවන්තුමේ यो स निशिन्नो मूले मारंस सैन विचत्वा संबोधी मागच्छी अनंतयानो लोको तमोतम पनामामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो संधिष्टिको अहकालिको यही पसीको अपनायको पच्चतं वेधीतबो वियुहिती धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एच धम्मा तीताच येच धम्मा अनागथा अनागता पशुपन्नाचेध सब्बधा नथी मे शरण धम्मो मे शरण वरंग सच्यवज्न होतु मे जय मंगलं उत्तमंगेन वंदेह धम्म चकिदौतम दोसो दो धम्मो खमतु खमतुतम एन गिञ्जी रत्नंग लोके विज्जति विविधा पथु रत्नंग धम्म समानथित तस्मा स्वथी भवन्तुमे अस्थांगी कोर्यो पथो जनांग मुख पवेसाव धम्मं आयं सन्ति करो पनीथो नियानिको तं पनामामि धम्मं सुपटिपन्नो भगवतो सावत संघो उसुपटिपन्नो भगवतो सावत संघो न्यायपटी पन्नो भगवतो सवत सगौ पटी पन्नो भगवतो सावत सवत युगामी अट्ट पुरुष पुग्गला एष भगवतो सावत संघो आहुनैयोह पाहुनै्यो दखनयो अंजली अनुत्तरं पुय्य खे सगं जीवितपर्यंत शरण ग्छामिचातीच सघा अनागता वन्दामि सबधा नथी मे शर्णय संगो मे शरण वरंग सज्जवज्जन होतो मे जय मंगलंग उत्तमंगेन वंदेह सगं संतमं संघेयौ खलितो दोषो संघो खमतु तं मम यंकिंचिरतनं लोके विज्यति विविधा रतनं संघ समानत्ति तस्मा स्वत्ति भवन्तु मे संगो विशिद्धो वरदक्षिणीयो संतिंद्रियो सब्बमलपहनीयो गुणे हिनेखी समेधिपथो अनासो तं इमाय धम्मानुधम्म पटिपथ्यया बुद्धं पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपथ्या धम्मं पूजेमि इमाय धम्मानुधम्म पटिपत्य सङ्गं पूजेमि अद्धा इमाय पटिपत्य जातिजरामरणं महापरिमुञ्चु स्वामी इमे नपुय्यङ्क मे न मामे बाले समागमो सतं समागमो होतु यावनिभानपथ्य देववसन्तु कालेन सस्यसम्पत्ति हेतु च फीतो भवतु लोक च राजा भवतु दम्भिको सकलबीजं विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरकोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेमा। विरथरज सुजननेतं भीमरावं सरामी भीमरावं सरामी भीमरावं सरामी दिव्य प्रभरत्न तुम्ही साधु वरदा तुम्ही अध्य कुलभूषण तुम्ही भीमराजा सखल विद्यापथी ज्ञानसत्तसंगती शास्त्रशासनमती तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौधार संकरी शास्त्र धरिता करी कापला अरी उरी रौद्र रूपा मुक्तीपथ कोन था जीर्णस्मूर्ती जाळीता उजाळिल्या अंगतिका मार्गे साजा कृती शोभते भारती महामानव बोलती शर्न बुद्धासमी, शर्न धम्मासमी, शर्न संगासमी भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत राजा बिंबिसाराची धम्मदीक्षा राजग्रह ही मगधराज श्रेणीय बिंबिसाराची राजधानी होती एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येकजण भगवान बुद्धांविषयी चर्चा करू लागला अशा प्रकारे राजा बिंबिसाराला भगवान बुद्ध शहरात आल्याचे कळले राजा बिंबिसाराने मनात विचार केला अत्यंत सनातनी आणि दुराग्रही अशा जटिलांना दीक्षांतर करावयास लावणे ही साधी गोष्ट नव्हे निश्चित तो अर्हंत आणि सम्यक संबुद्ध असला पाहिजे तो विद्वान सद्वर्तनीय जगाचे संपूर्ण ज्ञान झालेला यात्रिक लोकांना मार्गदर्शन करणारा सर्वश्रेष्ठ पुरुष आणि देव व मानव यांचा गुरु असला पाहिजे जे सत्य त्याला स्वतःला समजले आहे अशाच सत्याचा उपदेश तो करीत असला पाहिजे ज्याचा आगी आधी मध्य आणि अंत कल्याणकारी आहे ज्याचा आशय आणि शब्द हे दोन्ही अत्यंत सुंदर आहेत असाच धम्म तो शिकवित असला पाहिजे संपूर्ण निर्दोष शुद्ध आणि पवित्र जीवनाचाच तो प्रसार करीत असला पाहिजे त्याच्यासारख्या माणसाचे दर्शन घेणे योग्य होय म्हणून राजा बिंबिसार मगदातील दशस्त्र ब्राह्मण आणि ग्रहस्थ यांच्यासह ज्या ठिकाणी भगवान बुद्ध राहत होते त्या ठिकाणी भगवंतांच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन करून तो त्यांच्याजवळ बसला मगधातील ते दहा ब्राह्मण आणि ग्रहस्थ यांच्यापैकी देखील काहींनी तथागतास आदराने वंदन केले आणि त्यांच्याजवळ बसले काहींनी तथागतास कुशल क्षेत्र विचारून त्यांच्याजवळ जाऊन विनम्रतेने त्यांच्याजवळ बसले आणि काहीजण हात जोडून तथागता पुढे बसले काहींनी तथागतास आपले नाव आणि गौत्र सांगून ते त्यांच्याजवळ बसले काहीजण काही न काही बोलता त्यांच्याजवळ बसले मगधातील त्या ब्राह्मणांनी आणि ग्रहस्थांनी भगवान बुद्धांच्या बरोबर असलेल्या भिक्कूंमध्ये उर्वेला कश्यप पाहिले त्यांच्या मनात विचार आला हे कसे काय झाले हा थोर श्रमण उर्वेल्ला कश्यपाचे अनुयायीत्व पत्करून पवित्र जीवन अनुसरत आहे की उर्वेल्ला कश्यप या थोर श्रमणाचे अनुयायीत्व पत्करून पवित्र जीवन जगत आहे त्या सर्वांच्या मनात उद्भवलेला प्रश्न जाणून तथागत उर्वेल्ला कश्यपाला म्हणाले हे उर्वेला वासी तुला लोक महापुरुष मानतात तुला असे का आढळले की ज्यामुळे तू अग्निपूजा सोडून दिलीस अग्निहोत्राचा त्याग केलास हे कसे काय घडले कश्यपाने उत्तर दिले रूप शब्द आणि रस यांनी युक्त असे पदार्थ आणि वासनाधीन स्त्रिया या वस्तूंचीच यज्ञयागापासून प्राप्ती होऊ शकते या वस्तू अशुद्ध आहेत हे मला समजल्यामुळेच मला यज्ञयाग आणि आहुती यात गोडी वाटली नाही आणि तुमची हरकत नसेल तर हा विचार तुमच्या मनामध्ये कशामुळे आला ते सांगा नंतर उर्वेला कश्यप आपल्या आसनावरून उठले आपले उत्तरीय वस्त्र त्यांनी एका खांद्यावर नीट ठेवले भगवंतांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांनी साष्टांग प्रणाम केला आणि भगवंतांना ते म्हणाले तथागत माझे गुरु आहेत मी त्यांचा शिष्य आहे तेव्हा मगधातील त्या ब्राह्मणांना आणि ग्रहस्थांना समजले की उर्वेला कश्यप हा या महाश्रमणाचे अनुयायीत्व पत्करून पवित्र जीवन अनुसरले आहे नंतर त्या ब्राह्मणांच्या आणि ग्रहस्थांच्या मनात उद्भवलेला प्रश्न ओळखून भगवान बुद्धांनी त्यांना आपला धम्माचा उपदेश दिला एकही काळा डाग न पडलेल्या स्वच्छ वस्त्राला ज्याप्रमाणे रंग उत्तम चढतो त्याप्रमाणे बिंबिसार ज्यांचा अधिपती आहे अशा त्या मगधवासीय हजारो ब्राह्मण ग्रहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कलंक धम्माचा रंग धारण केला एक हजार लोकांनी तर आपण बुद्धांचे उपासक झाल्याची घोषणा केली ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर व त्याचे आकलन झाल्यावर अनिश्चितत्व नष्ट झाल्यावर सर्व शंकांचे निरसन झाल्यावर आणि पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगधराज श्रेणीय बिंबिसार भगवंतांना म्हणाले भगवान पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या पाच इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत भगवंत पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या मनात विचार आला मला राज्य अभिषेक झाला तर काय बहाल होईल भगवंत मी माझी पहिली इच्छा अशी होती की ती आता पूर्ण झाली आहे आणि नंतर एखाद्या अर्हंत सम्यक संबुद्ध माझ्या राज्यात आला तर ती किती चांगली गोष्ट होईल ही माझी दुसरी इच्छा होती हे भगवंत ती आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंतांची सेवा करणे मला शक्य झाले तर किती बरे होईल ही माझी तिसरी इच्छा होती आणि भगवंत ती आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंतांनी मला आपला धम्म शिकवावा अशी माझी चौथी इच्छा होती हे भगवंत तीही आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंतांचा धम्म मला कळावा अशी माझी पाचवी इच्छा होती हे भगवंत तीही आता पूर्ण झाली आहे भगवंत पूर्वी मी राजपुत्र असताना या अशा माझ्या पाच इच्छा होत्या आश्चर्य हे भगवन आश्चर्य जे विस्कळीत झाले आहे त्याची घडी नीट बसावी किंवा जे गुप्त होते ते प्रकट करावे किंवा वाट चुकलेला मार्ग दाखवावा किंवा ज्यांना डोळे आहेत त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात दिवा आणावा त्याप्रमाणे भगवंतांनी अनेक धर्मांनी धम्माची शिकवण दिली आहे हे के केवढे आश्चर्य भगवान भगवान बुद्धाला या धम्माला आणि त्यांच्या संघाला मी शरण येत आहे भगवंतांनी आजपासून मला आपला आजन्म शरणागत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा उद्या आपण पाहूया अनाथपिंडकाची दीक्षा आणि धर्मपठनाला समाप्त कुरु सब्पापस् अकरणं कुशलस्य उपसंपदा सचित्तपरियोदपनं एतं बुद्धानशासनं धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेती। अस्मि लोके परं च नथावथा धम्मधरो यावता बहु भासति योचपम्पीसुत्वानं सुत्वानंग न पश्यति सवे धम्मधरो ओतियो यो धम्म नफ मजति नति मे बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रना हो तुमे जय मङ्गलं नी मे शरणङ्गैयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन हो तुमे जय मङ्गलं नी मे शरणङ्गैयं सङ्गो मे शरणं वरं एतेन सच्यवज्रेन हो तुमे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि